आपल्या शाळेमध्ये पुण्यावरून निवेदिता मॅडम आल्या होत्या. आलेल्या ना तुमच्या वर्गात? बघा, आपल्याला गाणी वगैरे पण शिकवली होती. तर त्या मॅडमनी आपल्याला हा टाकाऊ थर्माकोलचा एक कल्पफलक दिलेला आहे. हा थर्माकोलला कापड लावून केलेला आहे आणि टाचण्या चिकटवून काल त्यांनी आपल्याला प्रात्यक्षिक दाखवलेलं आहे. आणि आज त्या कल्पफलकावर आपल्या वर्गातली अक्षदा आणि संजना यांनी पिस्ता जो आहे, पिस्त्याची सालं असतात, ड्रायफ्रुट्स असतात की नाही वेगवेगळे, हां, तर त्याच्यामध्ये पिस्त्याची जी सालं आहेत त्या सालांना रंगवून छानपैकी फुलं तयार केलेली आहेत. त्यांच्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा बघू. आणि आपण हे त्यांचं कल्पफलकावर लावलेलं आहे आणि त्यांची नावंसुद्धा खाली लिहिलेली आहेत. दररोज आपण त्यांनी दिलेल्या या कल्पफलकाचा वापर करणार आहे. तुम्ही तयार केलेलं काही चांगलं जर एखादं चित्र असेल किंवा एखादं काय असं हस्तकलेचं असेल किंवा एखादं छान काहीतरी लिहिलं असेल तुम्ही, कविता म्हणा किंवा एखादा निबंध, तर ते आपण रोज याच्यावरती लावणार आहोत. आता उद्या जर कोणी लिहिलं किंवा तयार केलं तर हे काढणार आणि ते लिहिणार. कालचं चित्र आपण जे सौरभचं चित्र होतं ते काढलं आणि आज संजनाचं लावलं. हां, उद्या दुसरं कोण स्वतःहून तयार करणार असेल तर त्यांचं लावणार आणि हे काढणार. असं रोज नवीन चित्र इथे लागणार आहे. हां, तर खूप छान संजना आणि अक्षता.